PrathamVargachaPravas, लेखक द. मा. मिरासदार. रेल्वेच्या प्रथम वर्गातून प्रवास करणाऱ्या भाग्यशाली प्राण्यांबद्दल इतर प्रवाशांना फार कुतूहल वाटत असते. ही थोर मंडळी आपल्या आसनावर कशी आरामशीर बसलेली दिसतात. सामान्य माणसे बिचारी कोठे निदान डब्यात आत शिरायला तरी मिळते का या विचाराने घाबरलेली असतात. हातात पिशव्या, ट्रंक, वळकट्या घेऊन त्यांची फलाटावर धावपळ चाललेली असते. अशा वेळी ही पहिल्या वर्गातील मंडळी त्यांची धावपळ निर्विकार मुद्रेने खिडकीतून पाहत असतात. त्यांना कधीच कसलीच धावपळ करावी लागत नाही. उलट इतर प्रवाशांची धावपळ उडालेली असताना हे भाग्यवान पुरुष शांतपणे चहा पीत असतात किंवा एखादे मासिक, वर्तमानपत्र मोठ्या आनंदी मुद्रेने वाचत बसलेले असतात. यांची आसनेसुद्धा कशी मऊसूत, वर बर्थवर एखादा प्रवासी बिनघोरपणे झोपलेला, यांचे सामान नीटनेटके लावलेले. एरवी इतर प्रवाशांना डाफरून बोलणारा कंडक्टर, रेल्वेत TC, हा फर्स्ट क्लास उतारूंशी मोठ्या अदबीने बोलताना दिसतो. फार काय, त्यांच्या सुखसोयीसाठी अटेंडंट नावाचा एक स्वतंत्र सेवक डब्यात दिमतीला दिलेला असतो. तो तुम्हाला चहा केव्हा पाहिजे, जेवण केव्हा मिळेल याची सगळी व्यवस्था तितक्याच अदबशीरपणे करताना दिसतो. तुम्ही आम्ही गाडी थांबल्यावर स्टॉलकडे धाव घेऊन चहा कसा लवकर मिळेल याची विवंचना करीत असतो. पण यांच्यासाठी रेल्वेचे नोकर आपणहून डब्यात चहा फराळाचे घेऊन येतात. वा! प्रथम वर्गातून प्रवास करण्याचे दुसरे सुख नाही. आपल्याला केव्हा बरे असा प्रवास करायला मिळेल? पूर्वीच्या तिसऱ्या म्हणजे आत्ताच्या दुसऱ्या वर्गाने प्रवास करीत होतो तेव्हा मला खरोखरीच असे वाटायचे. प्रथम वर्गातून प्रवास करणारी ही मंडळी खिडकीतून दिसत तेव्हा त्यांचा फारच हेवा वाटे. ही आपल्या जगातील माणसे नव्हेतच, यांचे जग अगदीच वेगळेच आहे, ही खात्री पुन्हा एकदा त्यांच्याकडे पाहताना दृढ होई. या वेळचा आमचा प्रवास म्हणजे काय सांगायचा. आधी गाड्या खूप कमी. मेल आणि एक्सप्रेस नावाची गाडी ही आमच्यासाठी नाहीच, इथूनच सुरुवात. आमचा प्रवास म्हणजे पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी लाईट रेल्वे आणि कुर्डुवाडीवरून पुढे पुण्याला येताना दिवसाची किंवा रात्रीची पॅसेंजर. एकदा कुणी नातेवाईक मेलने किंवा एक्सप्रेसने आला असे नुसते समजले तरी त्या महत्पुरुषाबद्दल आम्हाला कौतुक वाटायचे आणि आम्ही अत्यंत आदराने त्यांच्याकडे पाहायचो. जर आत घुसण्यासाठी धडपड करावी लागते तर मेल एक्सप्रेसचे नाव कशाला? त्या काळी रात्रीच्या पॅसेंजरला सुद्धा अतोनात गर्दी असायची. रिझर्वेशन नावाची चीज बहुधा अस्तित्वातच नसावी. बसायला जागा मिळणे ही अत्यंत दुर्मिळ गोष्ट. वर सामान ठेवण्याच्या बर्थवर बसायला मिळाले तरी धन्य धन्य वाटायचे. एकदा तर मी 3-4 तास एक पाय बाहेर आणि एक पाय शौचालयात असा उभा राहून दिव्य प्रवास केला होता. चहा प्यायला किंवा काही खाण्याच्या वस्तू घ्यायला बाहेर पडणेही मुश्किल, इतकी गर्दी दाराशीच असायची. शिवाय बाहेरून आत शिरणाऱ्यांचा लोंढा, त्यांची फळी फोडून बाहेर पाऊल टाकणेही केवळ अशक्य.
नाही म्हणायला मेलने प्रवास करण्याचा एक धाडसी प्रयत्न मी एकदा केला होता. कुर्डुवाडीला रात्री 9च्या सुमारास ही मेल यायची. दारे आतून बोल्ट लावून बंद केलेली असायची. मग कुणाच्या तरी दाढीला हात लावून खिडकीतून आत सूर मारायचा. पण त्या दिवशी माझ्याजवळ एक ट्रंक होती. ही ट्रंक घेऊन आत शिरणे म्हणजे सर्कशीतील कसरतीचा एक एखादा छानसा प्रयोग करण्यासारखे होते. म्हणून ट्रंक आधी आत कोंबायची आणि त्यापाठोपाठ आपण आत सूर मारावा असा विचार केला. त्यावेळी खिडक्यांना गज नसत. खिडकीजवळच्या माणसाची थोडी आजिजी केली आणि ट्रंक आत रेटली. पण ज्या वेगाने मी ट्रंक आत ढकलली तिच्या दुप्पट वेगाने ती बाहेर आली. आतून कुणीतरी ट्रंक बाहेर ढकलून देत होते. असा प्रयत्न 5-6 वेळा केला, पण काही जमले नाही. तेवढ्यात शिट्टी वाजली आणि गाडी हललीसुद्धा. पुढे 2-3 तास थांबून पुढच्या पॅसेंजरने कसाबसा रात्रभर जागरणासहित प्रवास करून सकाळच्या सुमारास मी पुण्याला पोहोचलो. संध्याकाळी एका नेहमीच्या मित्राकडे गप्पा मारायला गेलो तर तोही सकाळीच पुण्याला आलेला आणि मुख्य म्हणजे मेलने प्रवास करून. मेलने प्रवास केला म्हटल्यावर मला त्याच्याबद्दल फार कौतुक वाटले. तो लेकाचा नेहमीच मेलने प्रवास करायचा आणि वर त्याचं कौतुक सांगायचा. मित्र म्हणाला, अरे प्रवास करावा तर मेलनं, मी सोलापूरवरून आलो. सोलापूरला मिळवली मेलमध्ये कशीबशी जागा, पण रात्रभर उभं राहावं लागलं. तरी काय झालं, मेलनं आलास ना? हो बुवा, पण गर्दी फार. कुर्डुवाडीला तर फारच गर्दी. आम्ही दारच बंद करून घेतलं आतनं, पण तरी लोक घुसायला बघत होते. कुणीतरी एक दीड शहाणा खिडकीतून ट्रंक आत घुसवत होता. मी दिली ट्रंक ढकलून बाहेर जोरात. 4-5 वेळा त्याने ट्रंक आत ढकलली आणि तितक्याच वेळा मी पण ती बाहेर ढकलून दिली. बसला असेल ठणाणा करीत बाहेर. ए, तू एकदा मेलनं प्रवास करच. मित्राने रात्रीचा मेलचा अनुभव सांगितला. मी माझ्या कपाळाला हात लावला. काय बोलणार? असा आमचा त्यावेळचा प्रवास असायचा. मग प्रथम वर्गातील मंडळींचा हेवा वाटेल नाही तर काय होईल? या सगळ्या अनुभवांना आता खूप वर्ष झाली. आता प्रथम वर्गाचा प्रवास अनेक वेळा होतो. फर्स्ट क्लासने प्रवास म्हणजे कसा आराम, अगदी आनंदी आनंद, हे मात्र खरे नाही. हे अनुभवाने आता पटले आहे. तो भ्रम केव्हाच नाहीसा झाला आहे. फर्स्ट क्लासने प्रवास सुरू झाल्यावर पहिली गोष्ट लक्षात आली की फर्स्ट क्लासच्या डब्यात सर्वच गोष्टी काही फर्स्ट क्लास नसतात. ते पुन्हा तुमच्या दैवावर अवलंबून असते. एखाद्या वेळीच डब्यातील साऱ्या गोष्टी जिथल्या तिथे असतील. प्रवासाला निघताना तुम्ही तुमचे आवश्यक ते सामान बॅगेत भरून घेताच. या सामानात एखादे फडके ठेवणे हेही आवश्यक असते, कारण तुमच्या डब्यात तुम्ही प्रवेश केल्यावर या प्रथम वर्गाच्या सगळ्या बर्थ्स आणि बसायच्या जागा या धुळीने भरलेल्या आहेत ही गोष्ट तुमच्या ताबडतोब ध्यानात येते. तुम्ही तसेच बसायचे ठरवले तर तुमचे उत्तम कपडे खराब होतात.
कारण तुम्ही प्रथम वर्गाचे प्रवासी असल्यामुळे उत्तम कपडे घालून जाण्याची तुम्ही काळजी घेतलेलीच असते. दुसऱ्या वर्गात हा त्रास कधीच होत नाही, कारण तेथे धूळ असणारच हे तुम्ही आधीच गृहीत धरलेले असते. त्यामुळे कपड्यांचा बंदोबस्तही तुम्ही तसाच केलेला असतो. प्रथम वर्गाच्या रात्रीच्या प्रवासात तर आणखीन हाल असतात. रात्रीच्या प्रवासाला तिकिटाबरोबर रिझर्वेशन लागते, तरच तुम्हाला त्या डब्यात चढता येते. एरवी कंडक्टर तुम्हाला तिकीट असूनही डब्यात पाय ठेवू देत नाही. त्या तिकिटाचा उपयोग शून्य असतो. दुसऱ्या वर्गात निदान तुम्ही डब्यात तरी येऊ शकता, मग बसायला जागा मिळो न मिळो. पण आता आत शिरायला रेल्वेचे सेवक तुम्हाला अडथळा करीत नाहीत. पण प्रथम वर्गाला ही भानगड नाही. रिझर्वेशन असेल तरच आत चढा, नाहीतर बसा घरी. अर्थात कंडक्टर नामक प्राण्याला मुले बाळे संसार इत्यादी आपल्यासारखाच असतो. त्याच्या प्रपंचाचीच काळजी घ्यायचे आपण मान्य केले म्हणजे एखाद्या वेळी आपल्याला प्रवेश मिळतो, पण हे दरवेळी जमेलच असे नाही. एकदा मी खानदेशातील एका महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाला गेलो होतो. परतीचे माझे प्रथम वर्गाचे रिझर्वेशन पाहिजे असे मी त्यांना व्यवस्थित कळवले होते. तेव्हा तेथे पोचल्यावर मी पहिली चौकशी केली, परतीचं रिझर्वेशन झालं आहे ना? संबंधित प्राध्यापक म्हणाले, हो हो, करूनच ठेवलं आहे. प्रथम वर्गाचं? हो, फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं आहे. मी निश्चिंत झालो. कार्यक्रम संपल्यावर हे प्राध्यापक मला पोहोचवायला त्या गावाहून जळगाव स्टेशनवर आले. गाडी यायची वेळ झालीच होती. त्यांनी फर्स्ट क्लासचे एक तिकीट माझ्या हातात ठेवले. हे तिकीट तुमचं, जळगाव ते पुणे. आणि रिझर्वेशन? हे कसलं रिझर्वेशन? ते प्राध्यापक म्हणाले. अहो, हे तिकीट झालं, रिझर्वेशन तिकीट एक वेगळं देतात, ते असेल तर डब्यात प्रवेश मिळेल, नाहीतर रात्रीच्या वेळी कंडक्टर आतसुद्धा येऊ देणार नाही. या तिकिटाचा काही उपयोग नाही. ते प्राध्यापक आणखीनच भांबावले. मान खाली घालून ते पुटपुटले, हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं रिझर्वेशन म्हणजे आधीच तिकीट काढून ठेवायचं. मी फक्त तिकीट काढलं. मी कपाळावर हात मारून घेतला. गाडी आली. अपेक्षेप्रमाणे घडले. कंडक्टरने जगह नाही है म्हणून मख्ख चेहऱ्याने सांगितले. शेवटी पुन्हा धावपळ करून दुसऱ्या वर्गाच्या एका डब्यात शिरून सुस्कारा सोडला. रात्रभर जागरण करून आणि धक्केबुक्के खात कसाबसा सकाळी पुण्यात येऊन पोहोचलो. त्या सज्जन प्राध्यापकाला रिझर्वेशन नावाच्या प्रकाराची काहीच माहिती नव्हती. बिचारा सुखी होता. त्याने अजून कधी प्रथम वर्गाचा प्रवास केलाच नव्हता. तो तरी काय करणार? प्रथम वर्गाच्या डब्यात कंपार्टमेंट्स नावाचे छोटे छोटे कप्पे असतात. या कप्प्यात चार चार प्रवाशांची रात्रीची झोपण्याची व्यवस्था केलेली असते. दिवसा या कंपार्टमेंटमध्ये कितीही मंडळी बसू शकतात.
आपल्याला आरामशीर प्रवास करायला मिळेल ही आपली आशा पार धुळीला मिळते. दिवसभर मंडळी येत असतात आणि आपण अंग चोरून कशीबशी आपली जागा सांभाळून बसलेलो असतो. बरे, रात्री नीट झोप मिळेल ही आपली कल्पनाही खोटीच असते. आधी तुम्हाला लवकर झोप लागत नाही. इतर प्रवाशांच्या गप्पा गोष्टी चालू असतात. एखादा पुस्तक वाचित असतो आणि त्यासाठी दिवा चालू ठेवणे त्याला आवश्यक वाटत असते. या दिव्याचा उजेड नेमका आपल्या तोंडावर अर्थातच येत असतो आणि तुमचा झोपण्याचा खटाटोप यशस्वी होत नाही. एखादा भाग्यवान प्राणी मात्र ताबडतोब झोपी जातो, पण तो पुष्कळदा घोरतो. त्यामुळे आपली झोप उडते. मध्येच कंडक्टर येऊन तुमची तिकिटे तपासून जातो. तो आला नाही तरी एखाद्या प्रवाशाला मध्येच कुठेतरी उतरायचे असते. तुम्हाला साधारणपणे झोप लागणार अशा वेळी नेमके डब्यातले सगळे दिवे लागतात. तो उतारू आपली आवराआवर करतो आणि आपली बॅग, सामान घेऊन निघून जातो. अशा वेळी आपण जागे असणे फार आवश्यक असते, कारण तो कदाचित तुमचीच बॅग नेण्याचा संभव असतो. म्हणून आपल्या सामानाच्या बचावासाठी कुठेही काहीही घडामोड कंपार्टमेंटमध्ये घडली तरी आपण जागे पाहिजे. एखादी बर्थ रिकामी राहिलीच तर मध्यरात्री दयाळू कंडक्टर कुणातरी गरजू प्रवाशाला आत घेतो आणि त्याला ती बर्थ देतो. त्यामुळे पुन्हा कंपार्टमेंटमध्ये लख्ख प्रकाश, बॅगांची ओढाओढ, कपडे बदलण्याचा प्रेक्षणीय प्रयोग आणि पुन्हा अंधार. एखादा वयस्कर उतारू सबंध रात्रीच्या प्रवासात दोन तीनदा तरी उठतो आणि नैसर्गिक कारणासाठी बाहेर जातो. त्यामुळे पुन्हा दार उघडणे आणि दार लावणे हा प्रकार. या सर्व गोंधळातही ज्यांना गाढ झोप लागते ते धन्य आहेत. सकाळी चहा आणि नाश्ता आणि दुपारी जेवण इत्यादी सगळ्या गोष्टींची नोंद रेल्वेचे सेवक तत्परतेने करतात आणि वेळेवर हे सगळे येणार अशा गोड समजुतीत आपण असतो. पण हाही भ्रमाचा भोपळा काही वेळा फुटतो. मागवलेले साहित्य प्रत्येक वेळी मिळतेच असे नाही. कधी कधी ते इतरांना मिळते पण आपल्याला फक्त मिळत नाही. रेल्वेच्या कॅन्टीनच्या माणसाने काहीतरी घोटाळा करून ठेवलेलाच असतो. तुम्ही कॉफी सांगितलेली असली तरी बाकीच्यांना चहा येतो, फक्त तुमची कॉफी तेवढी तुम्हाला मिळत नाही. एकदा तर दिल्लीहून परत पुण्याकडे येताना आम्ही जेवण सांगितले होते. अमुक एका स्टेशनवर ते मिळेल अशी माहिती आम्हाला तत्परतेने देण्यात आली होती. त्या स्टेशनवर गाडी येऊन थांबली. बराच वेळ झाला तरी जेवणाची ताटे आलीच नाहीत. गाडी सुटायची वेळ झाली तरी जेवण मिळण्याचा संभव दिसेना. आमच्या पोटात कावळे ओरडत होते. मी धावत पळत कंडक्टरला गाठले तेव्हा तो दिलगिरीपूर्वक म्हणाला, "क्या करना हुजूर, हमने ऑर्डर तो दे दी थी, लेकिन ये कैंटीन वाले लोग बड़े हरामजादे हैं. ऑर्डर मिली ही नहीं बोलते हैं. मैं क्या करूँ हुजूर?"
हुजूर याच्यावर काय बोलणार? प्रथम वर्गाने प्रवास करणाऱ्या सर्व हुजूर स्वाऱ्या या त्या दिवशी दिवसभर उपाशीच होत्या. पुढे कुठले तरी मोठे स्टेशन आल्यावर स्टॉलकडे धाव घेऊन हुजुरातीच्या या सैन्याने आपली भूक कशीबशी भजी, बटाटे वडे, पुरी भाजी यावर भागवून घेतली. तेव्हा प्रथम वर्गाच्या प्रवासाचे सुख आता आणखीन काय सांगावे? शक्य असेल तर प्रथम वर्गाचा प्रवास टाळा, हाच माझा सर्व जनतेला संदेश आहे. शक्यतो दुसऱ्या वर्गाने प्रवास करा. दुसऱ्या वर्गाच्या प्रवासात आपल्याला काहीच त्रास होत नाही, कारण जे जे तेथे घडते ते सगळे अपरिहार्य होते याची जाणीव प्रवासाला निघण्यापूर्वीच आपल्याला असते. त्यामुळे कोणत्याही अडीअडचणीला तोंड द्यायला आपण सज्ज असतो, नाही का? धन्यवाद. हे वाचन तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि लोभ असावा.